नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या शुक्रवारी म्हणजे परवा तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये टोटल पासष्ट भावनगर जंगलच्या काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. टोटली पासष्टच्या पासष्ट शेळ्या मित्रांनो गाभणी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा. जवळपास पावणे नऊ मिनिटापर्यंतचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. टोटल क्वालिटी वगैरे तुम्हाला बघायला भेटणार आहे. शिंगडी, पगडी, चेहरा, पट्टी सगळ्या गोष्टी तुम्हाला खाली कासी असेल, शेळी शेळीचा पूर्ण अंगकाठा वगैरे शरीरयष्टी तुम्हाला सगळं बघायला भेटणार आहे. तर टोटल पासष्ट शेळ्या आहेत. गाडी ही तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच शुक्रवारी चाळीसगावमध्ये येणार आहे. बघा, शेळीचं माप वगैरे तुम्ही पाहू शकता, शेळींची क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता. टोटल व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ब- दाखवण्याचा प्रयत्न करतोय. शिंगडी बघा, कवळी शिंगडी तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता. चेहरापट्टी, गोलवाळ, ओरिजिनल गोलवाळ तुम्हाला ही शेळी बघायला भेटणार आहे. खाली कासी बघा, बघा माप, हिला म्हणतात ओरिजिनल टेरीफिट, एकदम क्वालिटीच्या शेळ्या बघा. कास वगैरे एकच नंबर कास आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. फुल दुधाला उतरणाऱ्या अशा या मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत, तुम्ही बघू शकता. या बघा, काही शेळ्या तोलावरच्या तर काही शेळ्या मित्रांनो थोड्याफार तुम्हाला महिना घेणाऱ्या शेळ्या बघायला भेटेल किंवा काही तुम्हाला मांडीवरच्या शेळ्या देखील, मांडी म्हणजे दोन चार दिवसामध्ये अ, जणणाऱ्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर चला, व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. बघा कासी वगैरे शेळींच्या तुम्ही पाहू शकता. दुसरं तिसरं पहिलं दुसरं तिसरं या वेतामध्ये तुम्हाला मित्रांनो शेळ्या वगैरे घ्यायला भेटतील. टोटली तुम्हाला जवळपास आठ मिनटं एक्केचाळीस सेकंदाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, क्वालिटी सहित. क्वालिटी तुम्ही बघत चला. हे बघा, एकदम चेहरा पट्टीची शेळी आहे, पाहू शकता तुम्ही. तिसऱ्या वेतामध्ये शेळी आहे, क्वालिटीची शेळी आहे. ही पण बघा, ही बघा कशा कासे लागल्या मित्रांनो, एकच नंबर कासे लागलेल्या. ज्यावेळेस ही शेळी मित्रांनो तोलावर येईल किंवा दुधावर येईल त्यावेळेस शेळीला चालता येणार नाही, एवढं जबरदस्त शेळीला दूध असतं. बोकड पण आहे वाटतं, बघा बोकडची क्वालिटी मोजून मित्रांनो दोन दात असावा बोकड किंवा असे जसं चार दात, चार दातच्या वर बोकड नसणार आहे किंवा दोन दात असेल बहुतेक, चार दात बघून घ्या. हे बघा, चार दात बोकड आहे, तुम्ही पाहू शकतात. बोकड पण चांगला आहे, हा तुमच्याकडे गेला तर अजून चांगला बनेल, कारण की इथं मित्रांनो जवळपास दीड दीडशे दोन दोनशे शेळीमध्ये फिरणारे बोकड असतात ते. बघा शेळीची शिंगडी बघा, सगळ्या शेळींच्या मित्रांनो एक नजर तुम्ही शिंगडीवरती टाका फक्त आणि दुसरी नजर मापावरती टाका. एवढं मोठं माप एवढ्या कवड्यापणामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे, पाहू शकता तुम्ही. फक्त दोन दोन अडीच अडीच इंचीची तुम्हाला शिंगडी बघायला भेटणार आहे, अडीच इंच किंवा तीन इंची फक्त बस, याच्यावरती तुम्हाला शिंगडी बघायला भेटणार नाही. जसं जसं तीन इंचीपर्यंत तुम्हाला शिंगडी पाहायला भेटणार आहे. इतर तुलनाच्या इतर शेळीच्या तुलनेत तुम्हाला काठेवाडी शेळीची शिंगडी ही काय मोठी बघायला भेटेल, पण जी क्वालिटी येते चाळीसगावमध्ये एक नंबर क्वालिटी मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल, ते पण सोनूभाऊ चव्हाण यांच्या पाशी. मित्रांनो चाळीसगाव हा मी तुम्हाला वारंवार सांगतो, चाळीसगाव हा काठेवाडी शेळीचा समुद्र आहे. एनी टाईम तुम्ही कधीही चाळीसगावमध्ये आले तर तुम्हाला क्वालिटीच घ्यायला भेटणार आहे, इतर बाजाराच्या तुलनेत म्हणा किंवा इतर कुठल्याही तुलनेत मित्रांनो. कारण की चाळीसगावमध्ये हे जे व्यापारी सोनूभाऊ असेल किंवा असं कोणी असो, क्वालिटी मित्रांनो तुम्हाला चाळीसगावमध्ये एक नंबरच घ्या घ्यायला भेटणार आहे. त्यातल्या त्यात तुम्हाला सोनूभाऊकडे जबरदस्त फुल क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. तुम्ही बघू शकता कास वगैरे एक नंबर क्वालिटीच्या आहेत, फुल मापाच्या शेळ्या आहेत. सोनूभाऊ चव्हाण यांची तुम्ही गाडी तर नेहमी पाहत असतात, तर गाडीमध्ये जी क्वालिटी येते मित्रांनो अशी क्वालिटी तुम्हाला महाराष्ट्रात देखील बघायला भेटणार नाही, कोणीच आणणार नाही मित्रांनो. एवढी जबरदस्त क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. कारण की त्यांना माहिती आहे आपल्यापाशी जे कस्टमर आहे यांना लागतं गाडीतलं नाक, म्हणून जवळपास मित्रांनो शेळ्या आणतात ते नाकच आणतात गाडीतलं. जबरदस्त क्वालिटीच्या शेळ्या आणत असतात. बघा माप बघा तुम्ही शेळींचं, हे एकदम म्हैसच्या म्हैस शेळी पहा तुम्ही. त्याच्यानंतर इकडे बघा या शेळ्या पाहिले का शेळी कशी एकदम, या बघा एकदम क्वालिटीच्या रुबाबदार शेळ्या मित्रांनो. बघा फुल चमकच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. शेळींची क्वालिटी बघा, चमक बघा, सगळ्या गोष्टी बघा मित्रांनो तुम्ही, क्वालिटी येते मित्रांनो. तर व्हिडिओ घेण्या शेळ्या घेण्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे. दोन दिवस अगोदर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतोय. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे आणि चाळीसगावमध्ये गाडी येणार आहे. माप बघा तुम्ही एकदा, बघा शेळींची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. माप वगैरे सगळं बघा, जंगल बघा तिकडचा, सेम आपल्यासारखीच परिस्थिती तिकडे पण. जे महाराष्ट्राचं क्लायमेट आहे आणि गुजरातचं क्लायमेट जास्त फरक पडत नाही, म्हणून शेळ्या सहज मॅच होता. बघा काशी ही पण बघा, ह्या मित्रांनो बहुतेक दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेत या खूप लागाच्या शेळ्या मित्रांनो, भरपूर लागतील या शेळ्या. या दिसतंय का, या महिना महिना घेतील किंवा दहा दिवस पंधरा दिवस वीस दिवस अशा आहेत, पण लय लागतील मित्रांनो या शेळ्या. हे बघा कास त्यांची सांगते मित्रांनो, आणि जो अंगकाटा डबल अड्डेपणा आहे तो पावर शेळीमध्ये मित्रांनो, ते तुम्हाला सांगतोय की एक नंबर शेळ्या बनतील. बघा या तिसऱ्या वेते मित्रांनो, हे बघा तिसऱ्या तिसऱ्या वेतातल्या या फुल दुधाला उतरणाऱ्या शेळ्या मित्रांनो. तिसऱ्या वेत म्हटल्यावर एकदम दुधाला चालणाऱ्या शेळ्या आहेत आणि बच्चे पण खूप चांगले लावतात, कारण की कोठा हा त्यांचा मोठा असतो चांगला. तिसऱ्या वेतामध्ये असतात म्हणजे फुल एक्सपिरियन्स असतो शेळीला त्या गोष्टीचा, पहिल्या वेतापेक्षा किंवा दुसऱ्या वेतापेक्षा तिसऱ्या वेताची शेळी ही बच्चे चांगले लावते, बच्चे चांगले काढत असते. आता हे बघा इकडे तुम्हाला सगळी दुसऱ्या वेतातली क्वालिटी बघायला भेटेल. टोटली मित्रांनो तुम्हाला शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. टोटल पासष्ट शेळ्या आहेत. भावनगर जंगल, काठेवाडी काठवाडमधील भावनगर जंगल, तिथली ही क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. गोलवाड शिंगडी म्हणता येईल. तर क्वालिटी बघा एकदा, एकदम दोन अडीच तीन इंचपर्यंत शिंगडी तुम्हाला बघायला भेटेल. माप बघा तुम्ही, उंच पूर्ण माप आहे, क्वालिटी एक नंबर आहे, तुम्ही पाहू शकतात. हे बघा बघा चेहरा, पट्टी, शिंगडी एकदम कवडापणा आहे मित्रांनो. दुसरं पहिलं दुसरं पहिलं आणि काही तुम्हाला तिसऱ्यातल्या बघायला भेटतील काही काही शेळ्या. हे बघा एक नंबर क्वालिटी स्विफ्ट दिसते की मागे, त्या स्विफ्टमध्ये मित्रांनो तिकडे फिरावं लागतं शे- गावोगावी शेळ्या बघा. आता गावात आलेले तुम्हाला दिसतंय का बाजार दिसतो? कुठलाही बाजार नाही मित्रांनो. शेतकऱ्याच्या दावणीला जाऊन, गोठ्यामध्ये जाऊन किंवा अ, जंगलामध्ये जाऊन, दुपारच्या वेळेस शेतकरी जंगलामध्ये असतो किंवा काही जे असतात, जसं आपल्या भागात मेंढपाळ आहे ना, ते ज- जंगलामध्ये बसतात का, त्या पद्धतीने तिकडे काही लोक जंगलामध्ये बसत असतात, तर त्यांच्याकडे जाऊन खरेदी करावा लागतो माल. शेळ्यांचा रुबाब बघा मित्रांनो, एकदम देखणे शेळ्या आहेत, पाहू शकता तुम्ही. हे बघा टोटल पासष्ट शेळ्या आहेत सगळ्याच्या सगळ्या मित्रांनो. तुम्हाला गाभणी शेळ्या घ्यायला भेटतील. काही तोलावरच्या, काही आठ दिवस घेणाऱ्या, काही चार दिवस घेणाऱ्या, काही महिन्याच्या आत येणाऱ्या मित्रांनो, सगळ्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. हे बघा क्वालिटी बघा शेळीची, चमक बघा, अंकाटा बघा शेळीचा, एकदम देखणी शेळी मित्रांनो. लांबापणा, उंचपणा सगळ्या गोष्टी बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात शेळींची क्वालिटी सगळ्या गोष्टी. या बघा उंच पूर्ण चांगल्या क्वालिटी शेळ्या बघा. जोडा कसा एक नंबर जोडा मित्रांनो, हा देखील पूर्ण शेळ्या बघा एक नंबर क्वालिटीचे आहे मित्रांनो. बोकडविषयी तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या, मोबाईल नंबर दिलेले आहे आपल्याला. व्हिडिओमध्ये दोन बोकड बघायला भेटलेले आहेत, तर अं, माझं आणि त्यांचं बोकडविषयी बोलणं झालं नाही आहे, पण तुम्ही बोकड बघा, हा पण लय क्वालिटीचा बोकड दिसतो. घेतला आहे का नाही फक्त तुम्ही त्यांच्याशी एवढं कन्फर्म करून घ्या बोकडविषयी, बोकड घेतला आहे का नाही असं. जंगल बघा एकदम हिरवागार आहे, चराई बघा जंगलामध्ये कशी एक नंबर, आणि क्वालिटी म्हणून अशी एक नंबर बघायला भेटते. बोकड बघा काळ्या बालामध्ये ओरिजिनल काठेवाडी आहे मित्रांनो, लोळी सहित सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. दात बघू व्यवस्थित, सहा दात असावा बहुतेक का, सहा दाती म्हणजे एक चार दात दाखवला, एक सहा दात दाखवला. फक्त तुम्ही त्यांच्याशी विचारून घ्या की काळ्या बाला किंवा पूर्ण काळा दोघे बोकड आहेत का गाडीमध्ये असं, कारण की मला पासष्ट काठेवाडी शेळींचं माप बघायला भेटलेलं आहे, फक्त सांगित सांगण्यात आलेलं आहे. बाकी बोकड तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या बोकड आहेत का नाही. हे बघा ही शेळी पण बघा. आता बघा हा मेंढ्या बघा किती मेंढ्या आहेत बघा त्या माणसापाशी बघा किती मेंढ्या केवढ्या प्रमाणात आहे मित्रांनो बघा.